विधान परिषदेच्या 4 जागांसाठी 26 जून रोजी मतदान होणार आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी नव्याने कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये 2 पदवीधर आणि 2 शिक्षक मतदारसंघांचा समावेश आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातनं संजय पोतनीस तर कोकण पदवीधर मतदारसंघातनं निरंजन डावखरे यांची मुदत 7 जुलै रोजी संपते आहे. तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघातनं कपिल पाटील आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातनं किशोर दराडे यांची देखील मुदत संपली आहे. त्यामुळे येथील 4 जागांसाठी निवडणूक आयोगाकडून विधान परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. 10 जून रोजी ही निवडणूक यापूर्वी निश्चित झाली होती. मात्र आता नवीन कार्यक्रमानुसार 26 जून रोजी मतदान होणार आहे आणि 1 जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. 31 मे 7 जूनपर्यंत अर्ज भरण्याची मुदत असून 10 जून रोजी अर्जांची छाननी होणार आहे. 12 जूनपर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहे. 26 जून रोजी मतदान तर 1 जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.